नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पुण्यनगरी दिव्यांग निराधारांचे पैसेही दरमहा खात्यात जमा करा. छत्रपती संभाजीनगर मुख्य काँग्रेस दिव्यांग सेलची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेप्रमाणे संजय गांधी निराधार योजनेचे एक हजार पाचशे रुपये आणि दिव्यांगजनांना महापालिकेच्या वतीने दिला जाणारा उदरनिर्वाह भत्त्याची रक्कम दरमहा लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर जमा करावेत, अशी मागणी काँग्रेस दिव्यांग सेलच्या वतीने करण्यात आली आहे. दिव्यांग सेलच्या शिष्टमंडळाने विभागीय आयुक्तांमार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन दिले आहे. संजय गांधी निराधार योजनेचे दरमहा देण्यात येणारे एक हजार पाचशे रुपये तीन तीन महिने मिळत नाही. महापालिकेच्या वतीने दिले जाणारा उदरनिर्वाह भत्ताही थकीत आहे. बजेट उपलब्ध नसल्याची कारणे दिली जात आहे. या प्रकरणात लक्ष घालून दिव्यांगांचे प्रश्न मार्गी लावावेत, अशी मागणी जिल्हाध्यक्ष मुसद मुदस्सीर अन्सारी, शहराध्यक्ष मिर्झा जकीबेन, करीम खान, शेख अफरीद, शेख सईद, फैसल खान आदींनी केली आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व नातेवाईकांना व व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.